नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सरसोबत. मित्रांनो, आज आपण ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, जो पूर्णपणे तुम्ही बघू शकता की असा असा शेवटची तुरीची वय आणि पूर्ण असा हे शेवटच्या तुरीपर्यंत. आता हा 10.5 बाय सव्वा किंवा 1 असा बघू शकता, तुरीमध्ये सव्वा किंवा 1 असं अंतर आहे आणि असं जनरल अंतर ह्या 2 तुरीमध्ये 10.5 फूट आहे. आज आपण बघणार आहोत की सोयाबीनमध्ये कशा पद्धतीने आपल्याला शेंगा आहेत. आता हा प्लॉट 17 जूनचा याची पेरणी आहे सोयाबीनची आणि तुम्ही बघू शकता की आता इथे आपण <clears throat> आता इथे जर बघितलं तर हे असं वाटतं आपल्याला की येलो मोझॅक आहे का, परंतु मित्रांनो आता आपल्याला माहिती आहे की 90 ते 120 दिवसाचं सोयाबीन पीक असल्यामुळे आता हे शेवटच्या टप्प्यात आलेलं पीक आहे, त्यामुळे आता सगळं शेत असंच पिवळसर होणार. तुम्ही बघू शकता की बऱ्याच ठिकाणी आता आपल्याला दिसतंय ते <clears throat> त्या शेंगा भरलेल्या अवस्थेत आहे. आता तुम्ही बघू शकता की इथं मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की सोयाबीनच्या शेंगा भरल्यातून झूम करू, चांगल्या पद्धतीने इथे शेंगा भरलेल्या अवस्थेत आहे आणि पीक अत्यंत जोमात आहे. याच्यावरती आपण रोग होता तेही व्हिडिओ आपण यूट्यूबच्या माध्यमातून टाकलेले आहेत. आता याला शेंगा बघू शकता तुम्ही की चांगल्या पद्धतीने शेंगा. आता हे 3-4 इथे झाडं आहेत. आता व्हेरायटी ईगल 335 इथे हाईट कमी राहिली म्हणून शेंगा जवळजवळ लागलेल्या आहे प्लॉटमध्ये. पूर्ण तुम्ही बघू शकता की पूर्ण प्लॉटमध्ये तिकडे सुद्धा बघा जवळजवळ शेंगा लागल्या. याची हाईट जर बघितली तर टोंग्यापर्यंतच हाईट आहे, त्यामुळे जिथं कुणाचाही प्लॉट असो टोंग्यापर्यंत ज्याची हाईट आहे सगळ्या प्लॉटमध्ये त्याला व्यवस्थित शेंगा लागतात आणि चांगल्या पद्धतीने ते पीक असतं. जिथं हाईट वाढते तिथंच फारसा फरक आपल्याला जाणवतो. आता कुठं जर बघितलं तर या वाणाचं आता खाली बघा, इथं खाली एकदम बुडाशी शेंगा आहेत, 5-6 शेंगा तुम्ही बघू शकता की डायरेक्ट बुडाशी लागलेल्या आहेत. आणि हे जे वाण आहे ईगल 335 हे हार्वेस्टरचं नाही आहे, हातानेच तुम्हाला कापणी काढणी करावं लागते. आता इथं बघा कुठंतरी आपल्या शेंगा थोड्याशा खराब झालेल्या दिसत आहेत, तर हा त्याचा काहीतरी झालं असेल म्हणून आपल्या ह्या शेंगा इथं वायाला गेल्या, नाहीतर जर बघितलं तर छानपैकी मस्त शेंगा आहेत आणि जाड जाड शेंगा आहेत, 2 3 2 3. अळीचा थोडाफार जो प्रादुर्भाव होता त्याचे व्हिडिओ आपण सेपरेट टाकलेले आहे, परंतु आता पूर्ण तुम्ही मी पूर्ण तास घेण्याचा प्रयत्न करतो की जिथे तुमचं सोयाबीन बुटकं राहिलं आहे तिथं चांगल्या अशाच पद्धतीने तुमच्या वाणाला शेंगा राहतील. आता मुद्दामून जर आपण इथं जर बघण्याचा प्रयत्न केला की शेंगा बघा, छानपैकी शेंगा आहे आणि 50, 60, 70 शेंगा प्रत्येक झाडाला आहे. जिथं मोकळी जागा आहे तिथं जास्त शेंगा आहेत. इथं बघा, आता इथं सिंगल एकच रोपटं आलं, बुडापासून शेंगा. आता याचं पानं जर आपल्याला तोडता आले तर पूर्णपणे आपल्याला हे दिसेल. आता हे मुगाचं झाड आहे, आपण इथं काढू आणि हे जे झाड आहे त्याच्या पानं आपण तोडण्याचा प्रयत्न करू. आता मुद्दामून आपण ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की इतर वाण तुम्ही कोणते वाणं लावतात त्याला फुटवे कसे असतात, तर याला बऱ्याच प्रमाणात चांगले असे फुटवे आहे आणि खालपासून शेंगा आहे बघा. आता थोडे थोडे पानं तोडू. प्रयोगासाठी आपण इथं दाखवण्याचा हा प्रयत्न करत आहोत की किती जेमतेम याला शेंगा आहेत. तुमचं सोयाबीन कसं आहे मित्रांनो, किंवा तुम्ही कुठल्या कुठल्या पिकाचा उत्पादन घेता, कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता हा जो आपण पहिल्यापासून सोयाबीनचा प्लॉट दाखवला आहे, म्हणजे तो 3.5 एकराचा, हा 2 एकराचा आणि अजून 2 एकराचा, तर त्याचा पहिल्यापासून आपण फवारणी असो किंवा काही असो सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. आणि आज जेमतेम शेवटच्या टप्प्यातच आहे आता सोयाबीन. इथून 15 दिवसामध्ये सगळं सोयाबीन सुकून जाईल आणि फक्त न फक्त आपल्याला अशाच शेंगा जिथं तिथं पाहायला मिळतील. आता मुद्दामून आपण याच्या शेंगा मोजणार आहोत. आता सगळ्या प्लॉटमध्ये अशा शेंगा असतील का, तर नाही. जिथं रोपटं छोटं असेल तिथंच अशा शेंगा आपल्याला पाहायला मिळतील. आता भरले शेंग जर बघितली तुम्ही तर छानपैकी भरलेली आहे. याच्यामध्ये आपण शेवटचा जो फवारा घेतला होता त्याच्यामध्येच आपण सगळं क्लिअर केलं होतं की खतं 05234 चांगलं खत आहे, त्यामुळे त्याचा चांगला इफेक्ट इथं पाहायला मिळतो. जनरल जर शेंगा बघितल्या तर 3 दाण्याच्या शेंगा आहेत आणि 2 दाण्याच्या शेंगा जर बघितल्या तर कमी आहे, एखाद्या दाण्याची त्यापेक्षा कमी आहे. म्हणजे हे वाण <clears throat> सध्या परिस्थितीमध्ये तरी जुनं, खूप जुनं वाण आहे ईगल 335, परंतु जो आपल्याला एकंदरीत फायदा किंवा उत्पन्न हे नंतर समजेलच. सध्या परिस्थितीमध्ये तरी चांगला आहे, हे आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये रोगसुद्धा मोठ्या प्रमाणात पडला होता, त्याचेही व्हिडिओ आपण यूट्यूबच्या माध्यमातून टाकलेले आहेत. आता याची शेंगा आपण मोजू. तुम्ही बघा खाली 1 2 म्हणजे डायरेक्ट याच्यापासून याला शेंग लागते बुडापासून, त्यामुळे हार्वेस्टरच्या कामाचं हे नाही आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही याला 9 इंचावर लावू शकता बेडवर 3 दाणे टाकून, कारण चांगली व्हेरायटी आहे, चांगलं येणार आहे, याच्यापेक्षा त्याची वाढ चांगली होईल. आता बघा 2, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 59, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. जेमतेम 80 शेंगा आहे. रोपटं बघा, हाईट जर बघितली तर साधारणतः 1.25 फूट आणि छोटं रोपटं आहे, म्हणजे मिनिमम एवढ्या शेंगा आहे. जर हाईट तिची थोडी जास्त असेल, फुटवे जास्त असेल तर अजून चांगल्या कित्येक ठिकाणी शेंगा आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता जवळ म्हणजे खोटं बोलायचं काहीच कारण नाही आहे. जवळ तुम्ही बघू शकता की पूर्ण प्लॉट तिकडे पण बघा, इथे पण जिथं ते रोपटे छोटे राहिलेत आणि जिथं ह्याची वाढ जास्त झाली आहे तिथं पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून, दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की तिथं शेंगांचं प्रमाण कसं कमी होते हाईट वाढल्यामुळे. त्यामुळे तुमचंही सोयाबीन बुटकंच पाहिजे. रिओशील किंवा इतर फवारे देऊन तुम्ही त्याला छोटंच ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. जर तुमचं आता इथं बघा इथपर्यंत पण नाही आहे, थोडेसे जर असेल तर एवढं असेल हे, याच्यापेक्षा जर हाईट जास्त झाली तर तिथं शेंगांचं प्रमाण निश्चितच आपल्याला कमी पाहायला मिळते. आता जेव्हा आपण पाहतो तर जवळजवळच लागवड केलेली असते, म्हणजे इथंच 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 दाट ज्याला आपण म्हणू शकू. आता दाट जर बघितलं तर इथं बघा, दाट जरी झालं तर त्या वाणांना म्हणजे जर याला 70-75 शेंगा आहेत तर त्या 2-3 मिळून 100पर्यंत जाते. अशा सगळ्या गोष्टी आहे. पुढच्या वेळेस आपण टोकनवरती ह्या वाणाची एकंदरीत प्रायोगिक तत्वावर लागवड करण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण आत्ता जर असं जर बघितलं तर छान याला फुटवे येतात आणि चांगल्या पद्धतीने हे वाण आहे. फक्त एक महत्त्वाचं आहे की ह्याच्यावरती रोग जास्त आढळतो, पहिल्यापासून इतर वाणांच्या तुलनेत याला रोग जास्त होता, तर फवारणी केल्या तर त्या कंट्रोल होऊन जाते. तरीही आपण आता याला मस्तपैकी असं झूम करण्याचा प्रयत्न करू. छान असं वाण आहे आणि तुम्हीही जर सोयाबीनची पेरणी करत असाल तर छानपैकी तुमच्यासाठी हे वाण आहे. त्याचा उतारा किती आहे काय ह्या गोष्टी पुढच्या आहेत. आता बरेच जे शेतकरी आता व्हिडिओ टाकल्यानंतर सांगतात की याच्यापेक्षा ते वाण, त्याच्यापेक्षा ते वाण, तर त्या गोष्टी होणारच आहे. आता आपल्याला किती उत्पन्न होते आणि इतरांना किती होते त्याही गोष्टी आपण समोर जसं जसं होईल तसं तसं व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तर मित्रांनो भेटूया दुसरा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.